महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांचे राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीपासून आमरण उपोषण वर्धा इथे सुरू आहे आणि आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 आमरण उपोषणाचा चौथा दिवस अन्नत्याग आणि जलत्यागसुद्धा केलेला आहे आणि 17 पेन्शन फायटर या आमरण उपोषणामध्ये आपला लढा देत आहेत. असंख्य पेन्शन फायटर या पुढच्या आंदोलनात सहभागी होत आहेत. असाच एक महाराष्ट्र राज्य ITI निदेशक संघटनेचा खंदा कार्यकर्ता, गुणवान कार्यकर्ता अरविंद सुरोसे आज त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागत आहे. यांचे हे प्रयत्न जुने पेन्शन मिळवून देण्यासाठी निश्चितच कारगर ठरतील आणि उद्या रविवारी असंख्य पेन्शन फायटर या अन्नत्याग आणि जलत्याग आंदोलनामध्ये सहभागी होतील. सरकारला याची दखल घ्यावी लागेल, अन्यथा त्यांचे येत्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांचे पडसाद आणि रिझल्ट परिणाम भोगावे लागतील. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एक मागणी आहे की त्यांनी जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करावी. तब्येत बिघडल्यानंतरही अरविंद सुरोसे यांचा जोश हा कायम होता आणि ते अजून पुन्हा पुढील लढाईसाठी अजून आंदोलन तीव्र करण्यासाठी निश्चितच सहभागी होण्याचं त्यांनी बोलून दाखवलं. तर एकच मिशन जुनी पेन्शन.
अमरावती, अमरावती प्रशासनाचा जातंय का कोणी? अमरावती जाय कोणी? अमरावती
शिर्डीच्या अधिवेशनातूनच घोषणा.